नमस्कार, मी योगेश सूर्यवंशी. आपल्या यूट्यूब मंचवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्रात एक वादळ तयार झालेलं आहे. पावसाचं नाही, दुसरं आणखी एक वादळ आहे. त्या वादळाचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. तुम्हा सर्वांना माहिती असेल, मनोज जरांगे पाटलांची गाथा दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे, खूप मोठी आहेच. त्यांच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आज थोडक्यात जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद. मनोज जरांगे साहेबांची पार्श्वभूमी. मनोज जरांगे साहेबांचा जन्म महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये झाला. लहानपणापासून सामान्य शेतकरी कुटुंबात ते वाढले गेले. त्यांना चार भावंडे, ते सगळ्यात छोटे. त्यांना एक पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा आहे. हा त्यांचा पारिवारिक जीवन आहे. दरम्यान दोन हजार बारापासून त्यांनी मराठा आरक्षणासाठी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. सुरुवातीला त्यांनी शुभा संघटनेच्या नावानं आंदोलनाची स्थापना केली होती. त्यांचा आंदोलनाचा मुख्य केंद्रबिंदू हा अंतरवाली आहे. जानेवारी दोन हजार चौ चोवीसमध्ये आझाद मैदानावर त्यांनी मोर्चा काढला गेला. या मोर्चामध्ये सरकारकडून त्यांना अनेक आश्वासनं दिली गेली आणि तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना असं आश्वासन दिलं की आम्ही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ. नंतर या अंमल अंमलबजावणीला काही प्रमाणात स्थगिती आली. त्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून परत एकदा आपल्या लाखो असंख्य अशा मराठा समाज बांधवांना एकत्र घेऊन जरांगे पाटलांनी परत एकदा मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा त्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर घेऊन गेलेला आहे. सुरुवातीला आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळाली नव्हती, पण मराठा समाजाचा जन आक्रोश पाहून काही नियम व अटी लागू करून त्यांना आंदोलनासाठी ही जागा देण्यात आली. दरम्यान जरांगे साहेबांनी आपल्या समाजाला उद्देशून आवाहन केलं की त्यांनी संपूर्ण आंदोलनाला मराठा समाजाने सक्रिय सहभाग नोंदवावा, तसेच आपले संपूर्ण सहमत दर्शावे व किंबहुना महाराष्ट्रातील किंवा मुंबईतील जनतेला त्रास होणार नाही अशी त्यांनी काळजी घ्यावी. मुंबईतील ट्रॅफिक जाम होणार नाही किंवा कुठेही दारू पिऊन गोंधळ करू नये अशी त्यांनी हाक दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर एकोणतीस ऑगस्टपासून आज एक सप्टेंबर आहे, तर अशी कुठलीही घटना घडली नाही की ज्या आंदोलनाला डाग लागेल. समाज हा अत्यंत संयमतेने आंदोलनासाठी सहभाग होत आहे. मुंबईतील आझाद मैदानावर लिमिटेड संख्या असल्यामुळे आजूबाजूच्या शहरातून रोज लोके, रोज मराठा समाज येत जा करतात आणि आंदोलनात सहभागी होत आहेत. हा आंदोलन अत्यंत शांतिमय पद्धतीने पार पाडत आहे. खरं तर मराठा समाजाला आरक्षण हा एकोणीसशे एक्क्याऐंशीपासूनच त्याची मागणी सुरू झाली होती.
पण काही कारणास्तव मराठा समाजांना हा आरक्षण मिळालेला नाही. पण कोपर्डी येथील झालेल्या घटनेनंतर मराठा आरक्षण हा तीव्रतेने वाढला गेला, याची मागणी तीव्रतेने वाढली गेली. सदर मराठा आरक्षणाला ओबीसी समाजातून कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी या आरक्षणाची मागणी आहे. पण या आरक्षणाला जेवढी मागणी आहे तितक्याच प्रमाणात त्याचा विरोध पण केला जातो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे शले घराणे आहे त्या घरातूनच या समाजाला आरक्षण द्यावा असा हा विरोध आहे, ओबीसीमधून असा विरोध आहे. तर ओबीसीमधला जो गट आहे त्याचा तर प्रचंड विरोधच आहे, कारण की ओबीसी समाजाला असं वाटतं की त्यांच्या हक्काचं आरक्षण हे मराठ्यांना दिलं जावं नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं असं ओबीसी समाजाची पण मागणी आहे. एकंदरीत आरक्षण हा जितका सोपा वाटतो तितका किचकट आहे. पण मराठी समाजावर जर अन्याय होत असेल किंवा मराठा समाजावर जर खरंच खूप अन्याय होत असेल तर शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला त्यांच्या हक्काचा जे आरक्षण आहे द्यावं. बघूया काय होतं पुढं. खरंच मनोज जरांगे पाटलांची ही गाथा खूप खूप गौरवशाली आहे. एका समाजासाठी एवढ्या आतुरतेने आपला समाज वर यावा, आपल्या समाजाला हक्क मिळावं म्हणून त्यांनी जे घेतलेले परिश्रम आहे त्या परिश्रमाला माझा सलाम आहे, मानाचा मुजरा आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.